नमस्कार, मी सौ संध्या दौलत जाधव, छत्रपती संभाजीनगरवरून आली आहे. मला इथे आमंत्रित केले श्री श्रुती बत्तीन बोजा मॅम यांनी. त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानते. त्यांनी खूप अत्यंत छान पद्धतीने हा प्रोग्राम अरेंज केला आहे. तिचा सन्मान ह्या सोहळ्यासाठी मला आमंत्रित केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. 8 मार्च हा महिला दिन म्हणून सर्वत्र जगभरात साजरा केला जातो, परंतु खरंच स्त्रियांसाठी हा एकच दिवस सन्मानाने सन्मानित करणं इतपत तिचा सन्मान करणे योग्य आहे, कितपत योग्य आहे असं आपल्याला तुम्हाला वाटतं? माझ्या मते प्रत्येक स्त्रीला दैनंदिन जीवनामध्ये अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं आणि म्हणजे प्रत्येक ती अक्षरशः हाऊसवाईफ असो किंवा एक बिझनेस वुमन असो किंवा नोकरी करणारी स्त्री असो, रोज कुठल्या ना कुठल्या परिस्थितीला तर सामोरं जावं लागते. परंतु आणि यामागे कारण फक्त पुरुष वर्गच नाही, तर एक स्त्रीने स्त्रीचा सन्मान जर केला तरच आपले कुटुंब आणि जग पुढे जाईल असं मला वाटते. म्हणून प्रत्येक स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला अत्यंत माघारी आणि समोरही तेवढीच प्रेमाने वागणूक जर दिली तर आणि तिला प्रत्येक कार्यामध्ये प्रोत्साहन जर केलं तर नक्कीच स्त्री पुढे जाईल आणि तो दिवस म्हणजे खऱ्या अर्थाने महिला दिन म्हणून साजरा होईल असं मला वाटते. महिला दिनाच्या सर्व मैत्रिणींना माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.